श्री गणेशाय नमः जाता पंढरीसी सुख वाटे जीवा आनंदे केशवा भेटताची या सुखाची उपमानाही हि त्रिभुवनी पाहिली शोधोनी अवघी तीर्थे ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार ऐसे वैष्णवटिंगर दावा कोठे ऐशी चंद्रभागा ऐसा पुंडली ऐसा वेणुनादि काला दावा ऐसा विटेवरी उभा कटेवरी कर ऐसे पाहता निर्धार नाही कोठे सेना मने खून सांगितली संती या परती विश्रांती न मिळे जीवाण पंढरीला गेल्यावर माझ्या मनाला फार सुख वाटते पांडुरंगाला भेटताच माझ्या मनाला फार आनंद होतो पांडुरंगाच्या भक्तीच्या सुखाला या त्रिभुवनात दुसरी उपमा नाही मी सर्व तीर्थे शोधून पाहिली पण पंढरीसारखे दुसरे तीर्थ मला एकही दिसले नाही असा वैष्णवांनी केलेला नामघोष असा पताकांचा भार असे विष्णुदास इतर कोठेही पाहायला मिळणार नाही अशी चंद्रभागा असा भक्त पुंडलिक असा वेणुनाद आणि असा वैष्णवानी केलेला काला आणखी कोठे आहे ते मला दाखवा कमरेवर हात ठेवून उभा असलेला पांडुरंग इतर कोठेही पाहायला मिळणार नाही संत सेना महाराज म्हणतात हे कृपवंता हे पांडुरंगा तू मला भेट दे रे ओ